नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर विभागाच्या उच्च अधिकाऱ्यांसोबत दोन दिवसीय बैठकीचं पंतप्रधानांच्या हस्ते आज नवी दिल्लीत उद्घाटन. वाढत्या महागाईवर नियंत्रण ठेवण्यासाठी डाळींच्या साठ्यात वाढ करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. महिला आणि रेल्वे प्रवाशांच्या सुविधेसाठी पोलीस मित्र महाराष्ट्र ॲपचं उद्घाटन. पोलीस विभागात तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त वापर व्हावा, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. अखिल भारतीय पोलीस बँड स्पर्धेत महाराष्ट्राच्या संघाला सर्वसाधारण विजेतेपद. आणि चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत आज भारताची ऑस्ट्रेलियाशी लढत. अंतिम फेरी गाठण्यासाठी आजचा सामना जिंकणं आवश्यक. आणि आता सविस्तर वृत्त. नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पहिल्या राजस्व ज्ञानसंगम कार्यक्रमाचं उद्घाटन करणार आहेत. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर विभागाच्या उच्चाधिकाऱ्यांसोबत या क्षेत्राशी संबंधित महत्त्वपूर्ण धोरणात्मक विषय आणि सूचनांवर यावेळी पंतप्रधान विचारविनिमय करतील. आयकर आणि कंपनी कराचं प्रशासन केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाच्या अखत्यारीत येतं, तर उत्पादन सीमा शुल्क आणि सेवा कर केंद्रीय अप्रत्यक्ष मंडळाच्या अखत्यारीत येतात. ही दोन्ही मंडळं मिळून एखाद्या संमेलनाचं आयोजन करण्याची ही पहिलीच वेळ आहे. हे संमेलन दोन दिवस चालणार आहे. वाढती महागाई रोखण्यासाठी मागणी आणि पुरवठ्यातली तफावत दूर करण्यासाठी योग्य उपाययोजनांचे निर्देश केंद्र सरकारनं राज्यांना दिले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सूचनेनुसार केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काही राज्यांमध्ये डाळींच्या अपुऱ्या पुरवठ्याबाबत उच्चस्तरीय बैठक घेऊन महागाईला आळा घालण्यासाठी उपाय करण्याचे निर्देश दिले. डाळींच्या साठ्यात दीड लाख टनांवरून आठ लाख टन इतकी वाढ करण्याचा निर्णय या बैठकीत झाला. केंद्रीय अन्न आणि ग्राहक मंत्री रामविलास पासवान, कृषी मंत्री राधामोहन सिंग, शहरी विकास मंत्री व्यंकय्या नायडू, वाणिज्य मंत्री निर्मला सीतारामन आणि पंतप्रधानांचे मुख्य सचिव दीपेंद्र मिश्रा बैठकीला उपस्थित होते. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचं काल नामिबियाची राजधानी विंडोक इथे आगमन झालं. नामिबियाचे राष्ट्रपती डॉक्टर हे गेगॉंग यांनी राष्ट्रपतींची भेट घेऊन विविध मुद्द्यांवर चर्चा केली. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आज नामिबियाच्या संसदेच्या संयुक्त अधिवेशनाला संबोधित करणार आहेत. तब्बल दोन दशकानंतर कोणत्याही भारतीय राष्ट्रपतींची ही नामिबियाची भेट होत आहे. दरम्यान काल मुखर्जी यांनी आयव्हरी कोस्टला भेट दिली. एका समारंभात राष्ट्रपतींना मानद नागरिकाची पदवी देण्यात आली.
किनारपट्टीवरील राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे गृहमंत्री, मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालकांची बैठक आज मुंबईत केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. किनारपट्टी क्षेत्राची सुरक्षा आणि विकासाबाबत बैठकीत चर्चा होईल. गृह मंत्रालयाच्या सीमा व्यवस्थापन खात्यानं आयोजित केलेल्या या बैठकीत केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांच्यासह गृह मंत्रालयातले वरिष्ठ अधिकारीही उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्रासह नऊ किनारी राज्य आणि चार केंद्रशासित प्रदेशातले पदाधिकारी, आंतरराज्य परिषद सचिवालय, रजिस्ट्रार जनरल, संरक्षण मंत्रालय, जहाज बांधणी, पशुसंवर्धन, दुग्धोत्पादन आणि मत्स्य तसंच भारतीय तटरक्षक दलातले अधिकारी या बैठकीला हजर राहतील. किनारी सुरक्षा योजनेची जलद गतीनं अंमलबजावणी, किनारी सुरक्षेचा आढावा, राज्य तसंच केंद्रशासित प्रदेशात संस्थात्मक उभारणी, राज्य सागरी मंडळाची स्थापना, कमी महत्त्वाच्या बंदरांची सुरक्षा, बेटांची सुरक्षा, बायोमेट्रिक ओळखपत्रांचं वितरण, मच्छीमारांकडून आंतरराष्ट्रीय सागरी हद्दींचं होणारं उल्लंघन या विषयांवर बैठकीत चर्चा होणार आहे. किनारी सुरक्षेसंदर्भातल्या उपाययोजनांचं सादरीकरण भारतीय तटरक्षक दल, किनारपट्टीवरील राज्य आणि केंद्रशासित प्रदेश करणार आहेत. ही किनारी सुरक्षा अधिक बळकट करण्यासाठी त्यांच्या सूचना आणि गरजाही मांडण्यात येणार आहे. महिला आणि रेल्वे प्रवाशांच्या सुविधेसाठी प्रतिसाद ॲप, पोलीस मित्र महाराष्ट्र ॲप आणि वाहन चोरीची तात्काळ तक्रार नोंदवता यावी यासाठी वाहन चोरी तक्रार वेबसाईटचं काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुण्यामध्ये लोकार्पण करण्यात आलं. पोलीस विभागात तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त वापर व्हावा आणि नागरिकांना तत्काळ सेवा उपलब्ध करून मिळाव्यात यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जावा अशी अपेक्षा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केली. आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं स्मार्ट पोलिसिंग ही कल्पना साकारू शकेल असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. यावेळी सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे, गृहराज्यमंत्री राम शिंदे, पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित, पोलीस आयुक्त रश्मी शुक्ला यांच्यासह अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते. ही विविध ॲप्स विकसित करणाऱ्या व्यक्तींचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनीच्या प्रशिक्षणार्थी उपनिरीक्षकांच्या एकशे तेराव्या तुकडीचा दीक्षांत सोहळा नुकताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. उत्कृष्ट अष्टपैलू प्रशिक्षणार्थी आणि सर्वोत्कृष्ट महिला प्रशिक्षणार्थीचं सुवर्णपदक आणि चषक बीड जिल्ह्यातील मीना तुपे यांनी पटकावलं. प्रबोधिनीच्या आजवरच्या इतिहासात हा किताब मिळवणारी ही पहिलीच महिला.
नाव राज्यभर प्रसिद्ध केलं आहे. तुपे कुटुंबाची आर्थिक स्थिती तशी बिकटच. शेतीच्या कामात आईवडिलांना मदत करणाऱ्या मीना यांना खरं तर शिक्षिका व्हायचं होतं. मात्र पोलीस भरतीची जाहिरात पाहून त्यांनी निर्णय बदलला. त्या हवालदार झाल्या. नंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी त्यांनी सुरू केली. त्यात त्या दुसऱ्या आल्या. लहानपणापासून शेतात केलेल्या कामांमुळे पोलीस उपनिरीक्षकासाठीचं प्रशिक्षण त्यांना खडतर वाटलं नाही.
ज्या दिवशी माझी एक्झाम होती त्या दिवशी मी पूर्ण माझी स्वतःतली शक्ती असलेली पणाला लावली होती. कारण युटिलायझेशन किती दिवस आपण अभ्यास केला त्याचं महत्त्वाचं नसून मला माहीत होतं की फक्त परीक्षेच्या दोन तास आपण काय करतो हे महत्त्वाचं आहे. त्या दिवशी मी स्वतःला सगळं पूर्णपणे झोकून दिलं होतं की आपल्याला पूर्ण कामं करायची. बऱ्याचशा गोष्टी अवघड जात होत्या, भिंत चढणं, रस्ते चढणं, दोन चार गोष्टी अवघड जात होत्या, पण त्या दिवशी त्याही पूर्ण झाल्या. कशा झाल्या माहीत नाही.
सातशे अठ्ठेचाळीस प्रशिक्षणार्थींना मागं टाकून महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनीच्या इतिहासात महिलेनं सर्वोत्कृष्ट प्रशिक्षणार्थी होण्याचा बहुमान प्रथमच प्राप्त केला आहे. मुलीचा होत असलेला गौरव पाहून आई वडिलांना कृतार्थ वाटत आहे. जिद्दीच्या आणि मेहनतीच्या जोरावर असाध्य गोष्टीही आपण साध्य करू शकतो हे मीना तुपे यांनी दाखवून दिलं आहे.
अखिल भारतीय पोलीस बँड स्पर्धेचा काल पुण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत समारोप झाला. यात महाराष्ट्राच्या पोलीस बँड पथकाला सर्वसाधारण विजेतेपद मिळालं. पाईप अँड ड्रम प्रकारात महाराष्ट्राच्या पोलीस बँड पथकाला सुवर्ण करंडक मिळाला. याच प्रकारात नवी दिल्लीच्या सीआरपीएफ संघाला रजत तर आसाम रायफल्स आणि सिक्कीम संघाला कांस्य करंडक विभागून देण्यात आलं. ब्रास बँड प्रकारात नवी दिल्लीच्या बीएसएफ संघाला सुवर्ण, एसएसबी संघाला रजत आणि सीआरपीएफ संघाला कांस्य करंडक मिळाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विजेत्या दलाच्या संघांना करंडक देऊन गौरवण्यात आलं. विविध प्रकारच्या दलात बँडचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. बँडचे विविध प्रकारचे सूर हे वेगवेगळ्या घटनांशी निगडीत आहेत असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. आरोग्य क्षेत्रातल्या गुणवत्तापूर्ण सुविधा आणि त्यांच्या क्षमता वाढीसाठी सरकार कटिबद्ध असल्याचं केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जे पी नड्डा यांनी सांगितलं. ते काल नांदेडमध्ये विष्णुपुरी इथल्या डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातल्या अत्याधुनिक सीटी स्कॅन, डीआर आणि सीआर यंत्रांच्या लोकार्पण समारंभात बोलत होते. वैद्यकीय महाविद्यालयात जास्तीत जास्त सुविधा देण्यात याव्यात, त्याद्वारे जास्तीत जास्त लोकांना चांगल्या आरोग्य सेवा मिळाव्यात, ते निरोगी राहावेत अशी अपेक्षा आहे. त्यादृष्टीनं महाविद्यालयानं अत्याधुनिक अशी यंत्रसामुग्री उपलब्ध करून दिल्याबद्दल नड्डा यांनी समाधान व्यक्त केलं.
भारतातल्या आरोग्य सुविधांमध्ये आणि या क्षेत्रातल्या कामांमध्ये गुणात्मक बदल झाल्याचं जागतिक आरोग्य संघटनेनंही मान्य केलं आहे. विशेषतः प्रतिबंधात्मक लसीकरणांच्या मोहिमांच्या कामाची आंतरराष्ट्रीय स्तरावर दखल घेतली जात आहे असं ते म्हणाले. देशाचा खंडप्राय विस्तार, आकार आणि विविधतेचं आव्हान स्वीकारून दुर्गम ते अतिदुर्गम आरोग्य सुविधा पोहोचवण्यासाठी प्रयत्न केला जातो. भारतातल्या आरोग्य समस्यांमुळे होणारा मृत्यूदर इतर देशांच्या तुलनेने वेगाने घटत असल्याचं निरीक्षण नोंदवण्यात आल्याचं नड्डा यांनी नमूद केलं. केंद्र आणि राज्यातील भाजपा सरकारचं धोरण कामगार विरोधी असून मालकधार्जिणं आहे असा आरोप माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कामगार मेळाव्यात ते काल मुंबईत बोलत होते. उद्योगांना पाठिंबा आहेच, मात्र उद्योगांना जगवणारा कामगार जगला पाहिजे यासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज त्यांनी व्यक्त केली. ज्या कामगार चळवळीनं समाजाला दिशा दिली त्या कामगार चळवळीचा दरारा राहिलेला नाही याबद्दल खंत व्यक्त करत कामगार मोठ्या प्रमाणात असंघटित असणं हे आपलं अपयश असल्याचं त्यांनी सांगितलं. मालकांना सक्षम करण्यासाठीच कामगार कायद्यात बदल करण्याचा सरकारनं घाट घातला अशी टीका करत सरकारचं लक्ष वेधण्यासाठी संघर्ष उभा करा असं आवाहन शरद पवार यांनी या मेळाव्यात केलं. या मेळाव्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते आणि कामगार संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. सरकार कामगार चळवळ संपवण्याचं काम करत असल्याचा सूर या मेळाव्यात उपस्थितांकडून उमटला. यंत्रमाग कामगारांच्या विविध प्रश्नांसाठी यंत्रमाग कामगार संयुक्त कृती समितीनं काल सोलापूर इथे मोर्चा काढून निदर्शनं केली. कामगारांना शासनाच्या निर्देशानुसार किमान वेतन मिळावं, आरोग्य विम्याचं संरक्षण मिळावं, कामगारांना हक्काचं घर मिळावं, भविष्य निर्वाह निधी मिळावा यासह इतर मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी रणजित कुमार यांना देण्यात आलं. सरकारनं मागण्यांचा विचार न केल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. अहमदनगर जिल्ह्यातल्या कर्जत तालुक्यात सततच्या दुष्काळामुळे वर्षभर पिण्याच्या पाण्याची टंचाई असते. मात्र या तालुक्यात झालेली जलसंधारणाची कामं आणि मान्सूनपूर्व पाऊस यामुळे हा तालुका जलक्रांतिमय झाला आहे. जलसंधारणाच्या कामामुळे बंधारे तुडुंब भरले आहेत. पाण्याची पातळी वाढल्यानं परिसरातले ओढे नाले वाहू लागले आहेत. कर्जत नगरपंचायत हद्दीत आतापर्यंत चौदा किलोमीटर जलयुक्त शिवाराची कामं झाली आहेत. याचा थेट फायदा शेतकऱ्यांना मिळाल्यामुळे शेतकरी वर्ग समाधानी आहे. येत्या काळात चांगला पाऊस पडला आणि बंधाऱ्यात पाणी वाढलं तर कर्जत तालुका सुजलाम सुफलाम होणार आहे. रायगड जिल्ह्यात पेण तालुक्यातल्या बोरझे इथल्या ग्रामस्थांनी शासनाच्या मदतीशिवाय लोकसहभागातून जिल्ह्यातला पहिला मातीचा धरण सदृश तलाव तयार केला आहे.
बोरझे ग्रामपंचायतीतर्फे जिल्ह्यातला पहिला जलशुद्धीकरण प्रकल्प सहा महिन्यांपूर्वी उभारण्यात आला होता. मात्र हा प्रकल्प ज्या तळ्याच्या पाण्यावर उभारला होता ते उन्हाळ्यात आटलं. त्यामुळे पाण्याच्या गरजेसाठी नवीन तळं बांधण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. तीन पोकलेन, जेसीबी, आठ डंपर्स यांच्या सहाय्यानं मातीचा उपसा करून नव्वद मीटर लांबी रुंदी आणि पंचवीस फूट खोल उंचीचं धरणसदृश तलाव आता तयार करण्यात आला आहे. त्यामुळे बोरझे तसंच आजूबाजूच्या गावातल्या सुमारे पाच हजार ग्रामस्थांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटण्याची शक्यता आहे. मुंबईतल्या नेहरू सेंटर आर्ट गॅलरीत चातक चित्र प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. या प्रदर्शनात व्यावसायिक कलाकारांबरोबरच कला विद्यार्थीही सहभागी झाले आहेत. हा नवीन उपक्रम यंदापासूनच सुरू झाला आहे. ज्याप्रमाणे चातक पक्षी आतुरतेनं पावसाची वाट बघतो, त्याचप्रमाणे कलाकार काहीतरी नाविन्यपूर्ण मिळवण्यासाठी व्याकुळ असतो, अशी या प्रदर्शनामागची संकल्पना आहे. हे प्रदर्शन एकवीस जूनपर्यंत रसिकांसाठी खुलं आहे. लंडन इथे सुरू असलेल्या चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत भारताची लढत आज ऑस्ट्रेलियाशी होत आहे. ऑस्ट्रेलियाविरुद्ध भारताची कामगिरी फारशी समाधानकारक झालेली नाही. त्यामुळे ऑस्ट्रेलियाच्या आव्हानाला भारताला सामोरं जावं लागणार आहे. नुकत्याच झालेल्या अझलन शाह स्पर्धेत भारताला ऑस्ट्रेलियाकडून पराभव पत्करावा लागला होता. आता तरी ऑस्ट्रेलियाचं पारडं जड आहे. मात्र अंतिम फेरीत प्रथमच गाठण्यासाठी भारताला विजय मिळवणं आवश्यक आहे. हवामान. नैऋत्य मोसमी पाऊस येत्या तीन ते चार दिवसात गोवा, कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात दाखल होण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाच्या किरकोळ सरी पडल्या असून पेण, पनवेल आणि उरणमध्येही पावसानं दमदार हजेरी लावल्याचं वृत्त आहे. गेल्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. कोकण आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. राज्यात सर्वाधिक तापमान ब्रह्मपुरी इथे त्रेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं आहे. येत्या चोवीस तासात राज्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. सतरा ते एकोणीस जून दरम्यान दक्षिण कोकणात मुसळधार पाऊस पडेल असा इशारा हवामान विभागानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर विभागाच्या उच्च अधिकाऱ्यांसोबत दोन दिवसीय बैठकीचं पंतप्रधानांच्या हस्ते आज नवी दिल्लीत उद्घाटन. वाढत्या महागाईवर नियंत्रण ठेवण्यासाठी डाळींच्या साठ्यात वाढ करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. महिला आणि रेल्वे प्रवाशांच्या सुविधेसाठी पोलीस मित्र महाराष्ट्र ॲपचं उद्घाटन. पोलीस विभागात तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त वापर व्हावा, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. अखिल भारतीय पोलीस बँड स्पर्धेत महाराष्ट्राच्या संघाला सर्वसाधारण विजेतेपद. आणि चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत आज भारताची ऑस्ट्रेलियाशी लढत. अंतिम फेरी गाठण्यासाठी आजचा सामना जिंकणं आवश्यक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.